बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
काय सांगता शोरूम बद्दल आणि स्टॉक बद्दल?
शोरूम बद्दल तर काय, एकदम बढ़िया चालू है अपना, <laughs> एकदम जबरदस्त है. माल भी एकदम सुपर है, स्टॉक भी बहुत सारा है अपने पास. अशोक लेलैंड दोस्त है. आगे अपन देखेंगे बोलेरो पिकअप वन पॉइंट सेवन इक्कीस का आने वाला है, बाईस की एम एच ट्वेंटी में अशोक लेलैंड आने वाली है, टाटा एस आने वाली है. अभी मतलब माल जो है तो अपने पास चालूच है.
चालूच राहील.
हाँ, हर एक दो दिन में गाड़ी आते रहती है. तो अभी अपन शुरुआत करेंगे व्हिडिओ की. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे बिलाल लाईफलाईनवरून. आपण बघतो आहे समोर जी गाडी आहे वन पॉईंट सेवन गाडी आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. इन्शुरन्स एका वर्षाचा नवीन भेटणार आहे आणि दोन वर्षाची पासिंग हिची नवीन आहे. आणि टायर जे आहे तर ते तीन टायर बटन कंडिशनमध्ये आहे आणि एक ऐंशी टक्के आहे. अशा चांगल्या आणि खूपसूरत कंडिशनमध्ये वन पॉईंट सेवन गाडी आपल्याला ही आमच्या बाजारवर अवेलेबल आहे. एम एच ट्वेंटीमध्ये आठ लाख रुपयेचा ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही या नक्कीच. ज्यांना बोलेरो पिकअपची जे म्हणतात ना, औरंगाबादला इथं आले आणि आमच्या शोरूमला नाही आले तर मग काय तुम्ही गाडी घ्यायला आले ते. हां, तर आठ लाख रुपये ऑफर आहे फक्त, एकोणीसचा मॉडल.
आठ लाख किती ऑफर आहे? आणि लोन वगैरे होतं का या गाडीवर?
लोन हिच्यावर कमीत कमी सात लाख रुपये लोन होतो, सहा लाख ऐंशी हजार, सात लाख रुपये असा ही गाडीवर लोन होतो मित्रांनो. हो, अरे लोन फॅसिलिटी आपल्याकडे कमीत कमी अठरा बँके आहेत.
अठरा बँक.
हो, इन पॅनल अठरा बँक आहे, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही, लोन आपण स्वतःहून करून देतो, काय अडचण नाही.
किती डाऊन पेमेंट येईल?
इथला डाऊन पेमेंट येणार कमीत कमी पन्नास साठ सत्तर, जसा सिव्हिल तसा डाऊन पेमेंट.
ओके, म्हणजे ऐंशी हजारापर्यंत मिनिमम.
हां, पन्नास मिनिमम. सिव्हिल थोडा एकोणीस वीस असला, थोडासा खाली घसरला तर थोडा डाऊन पेमेंट वाढतो. आणि जर सिव्हिल चांगला एकदम स्ट्रॉंग आहे तर डाऊन पेमेंट पन्नास हजार बी चालतं.
हो,
ओके, त्याच्यानंतर आपण पाहू टाटा एस गोल्ड. दोन हजार वीसचा टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, एम एच अठरामध्ये चांगल्या कंडिशनमध्ये आणि अशा खूपसूरत कंडिशनमध्ये गाडी आहे. हिचे बी चारी टायर बटन आहे, दोन वर्षाची पासिंग हिची बी नवीन भेटणार आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे पण नवीन भेटणार. तुम्ही गाडी एकदा या आणि बघा स्वतःहून. गाडी कुठल्याही कंडिशनमध्ये रिपेंट वगैरे नाही आहे, ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे चार लाख तीस हजार रुपये, निगोशिएबल आहे. ऑन टेबल इथं येऊन निगोशिएबल तुम्हाला करून देणार.
याच्यावर पण लोन होऊन जाईल.
हिच्यावर पण लोन होऊन जाईल. हिच्यावर बी साडेतीनच्या पुढंच पुढं लोन होणार आणि व्यवहारमध्ये आणखीन कमी होणार. चाळीस पन्नास हजार डाऊन पेमेंट मिनिमम धरून चला. त्याच्यानंतर आपण बघतोय अशोक लेलँड दोस्त. दोन हजार अठराचा अशोक लेलँड दोस्त आहे मित्रांनो. पाच लाख साठ हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. पेपर हिचे बी दोन वर्षाची पासिंग आणि एका वर्षाचा इन्शुरन्स हे तुम्हाला फ्रेश भेटणार. आणि टायर कंडिशन हिचे आपण बघू तर हिचे बी टायर एक चारी टायर जे आहे तर बटन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. गाडी बी अशी छान कंडिशनमध्ये आहे. हौदा हौदा हिचा बी चांगला फ्रेश आहे मागचा. अशा काही तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही, पर हा मागचा हौदा बी फ्रेश आहे.
गाडीचे फोटो लागले तुम्ही व्हॉट्सअपला
फो व्हॉट्सअपला मी सेंड करतो. ज्यांना बी जी गाडी आवडली ते तर मी त्यांना व्हॉट्सअपला, ते मला व्हॉट्सअपला पाठवा का बघ गाडी नंबर टाका किंवा गाडी मॉडेल सांगा मला, मी त्यांना डायरेक्ट त्या गाडी मॉडेलचे आणि ती गाडीचे फोटो टाकून देणार. एक हा विथ डिटेल पूर्ण.
विथ डिटेल.
हां, हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे पाच लाख साठ हजार रुपये, निगोशिएबल आहे. लोन फॅसिलिटी हिच्यावर बी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण पाहू, चार बोल्ट आहे मित्रांनो.
चार बोल्ट.
ही जी आहे तर चार बोल्ट आहे. त्याच्यानंतर आपण पाहू पाच बोल्ट, दोन हजार बावीसची पाच बोल्ट. हिचा एका वर्षाचा इन्शुरन्स नवीन भेटणार आणि एका वर्षाची पासिंग रनिंग भेटणार. तर दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, गुड कंडिशन आहे. सोळा हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त गाडी आणि एकदम शोरूम कंडिशन आहे. मधले जे पन्ने वगैरे म्हणतात ना, ते बी निघलेले नाही आहे.
म्हणजे न्यू ब्रँड.
न्यू ब्रँड कंडिशनमध्ये गाडी आहे. हां, साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. साडेसहाच्या पुढे याच्यावर लोन होऊन जाईल आणि याच्यावर निगोशिएबल म्हणजे कमी जास्त तर होणारच आहे. हां, तुम्ही एकदा इथं या, गाडी चेक करा, इंजन वगैरे घ्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, तुमच्यासोबत मेकॅनिक आणा, काही अडचण नाही मित्रांनो. कारण की आपण एक छोटीशी, आम्ही म्हणत राहतो सध्या कधी बी का आपण एक सदरा आणायला गेलो तर चार सदरं घालून बघतात. तर आपण एवढी मोठी गाडी घेऊन राहिलो दोन पाच लाखाची, तर कमीत कमी चांगल्या पद्धतीने चेक करून घ्यावी, ही मी कंटिन्यू म्हणत राहतो मित्रांनो. तर तुम्ही एकदा या लाईफलाईनवर आमच्यासोबत बसा, मग तुम्हाला कळेल काय आहे काय नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण पुढं बघू एम एच ट्वेंटीमध्ये आपल्याकडे दोन हजार वीसची व्हाईट कलरमध्ये अशी छान आणि चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. थोडंसं आहे त्याला इथं टचअप वगैरे थोडंसं, पर चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. त्या हिशोबाने याचा रेट बी आपण थोडं कमी ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. गाडी इंजन वगैरे एकदम खूप चांगल्या कंडिशनमध्ये, हौदा हौदा एकदम फ्रेश आहे. सहा लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, त्याच्यात कमी जास्त होणार ऑन टेबल.
लोन होतं याच्यावर?
लोन तर याच्यावर नाईंटी फाय पर्सेंट लोन होणार, कारण की ऑलरेडी आपण रेट ऑफर कमी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बी निगोशिएबल आहे. तर त्या हिशोबानं लोन जास्तीत जास्त होणार, याच्यावर डाऊन पेमेंट कमी येणार. त्याच्यानंतर आपण पाहू एकोणीसची गाडी, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. एम एच एकवीसमध्ये जालनाचे जिकडचे जे लोक येतात, एम एच एकवीस लोकल पासिंग आहे, त्यांच्यासाठी आपल्याकडे व्हाईट कलरमध्ये अशा एम एच एकवीसमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे आपण दोन हजार एकवीसच्या गाडीचा मित्रांनो. असा रेट तुम्हाला कुठेही भेटणार नाही, ते बी निगोशिएबल आहे. तुम्ही एकदा या, टायर कंडिशन हिचे बी चांगले आहे आणि पेपर हिचे बी तुम्हाला नवीन भेटणार आहे. लाईफलाईन इन इंटरप्राइजेसवर तुम्ही या, एकदा भेट द्या आणि मला कॉल करू शकता तुम्ही. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी, हे माझा नंबर आहे मित्रांनो. तुम्ही जे गाड्या मागाची व्हिडिओमध्ये बघितलेले आहे, तुम्हाला काही जानकारी हवी तर तुम्ही मला कॉल करू शकता. त्याच्यानंतर आपण येऊ बोलेरो पिकअप.
तिचं काय ऑफर सांगितलं?
हिचा ऑफर सांगितलेला आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये, ते बी निगोशिएबल आहे संदीप भाऊ.
पाच लाख ऐंशी, याच्यात बी कमी होणार.
एको हो, ते बी एकोणी एकोणीसचा मॉडेल आहे. त्याच्यानंतर आपण बघू Bolero pickup one point three दोन हजार एकोणीसचा मॉडल आहे. सात लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. पेपर रनिंग कंडिशनमध्ये आहे. टायर इचे आपण बघू तर टायर इचे बी समजा मागचे टायर नवीन आहे आणि पुढचे टायर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के दोन्ही टायर आहे कंडिशनमध्ये. मित्रांनो, वन पॉईंट थ्रीवाला मॉडल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. मित्रांनो, अशी छान कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही या, एकदा भेट द्या आणि बघा. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला बी मालक करून देऊ. डॉक्युमेंट आपले चांगले स्ट्रॉंग पाहिजे.
काय ऑफर दिलं?
हिचा ऑफर दिलेला आहे आपण सात लाख साठ हजार रुपये. दोन हजार एकोणीसचा मॉडल, कमी होऊन जाईल, निगोशिएबल आहे, लोन पण होतो.
कमी होऊन जाईल, लोन पण होतं.
त्याच्यानंतर आपण पुढे येऊ Bolero Bolero pickup one point three दोन हजार सोळाचा मॉडल आहे. दोन हजार सोळाचा मॉडल आहे.
सोळा
चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. टायरीचे चारी बटन आहे, पेपरीचे नवीन आहे, दोन वर्षाची पासिंग आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे. मित्रांनो, तर तुम्ही या, गाडी बघा, चेक करा, तुम्हाला चेचीस वगैरे चेक करा, गाडीचे इंजन वगैरे चेक करा. म्हणजे गाडी जेणेकरून कुठून न घ्या, चेक करून घ्या. म्हणण्याचा अर्थ हे आहे की गाडी कधी बी चेक करून घ्यायची मित्रांनो. ओळखीची आहे आणि जवळची आहे हे नातं वेगळं आणि गाडी घेताना ही ही गोष्ट वेगळी. इंजन, चेचीस हे आपल्या स्वतःच्या डोळ्याने बघायची. म्हणजे काय राहतं, जवळचं असलं किंवा नातेवाईक असलो ते फसवणूक तुम्हाला म्हणजे गाडी पैसे देणारे तुम्ही आहे. त्या हिशोबाने मी हमेशा म्हणत असतो का गाडी चेक करून घ्यावी, कुठून घ्या. तर ही दोन हजार सोळाचा मॉडेल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. साडेसहा लाख रुपयाचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार. तुम्ही या, एकदा भेट घ्या आणि कमी जास्त आपण त्याच्यामध्ये करणार. त्याच्यानंतर बघू आपण one point three Bolero pickup आहे. त्याच्यानंतर बी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो ही बी. हे पहा, याला गार्ड वगैरे कसं एकदम खूपसूरत कंडिशनमध्ये बसवलेलं आहे. रेडियम वगैरे काही करायची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त गाडी आणि घेऊन जायची आणि चालवायची आहे. तुम्हाला ना लाईटिंग लावायची गरज आहे ना काही करायची गरज आहे. फक्त आणि फक्त सर्व्हिसिंग करा आणि गाडी घेऊन जा मित्रांनो. अशी छान आणि खूपसूरत कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन समोरचे थोडे एकोणीस वीस आहे, मागचे टायर चांगले आहेत. हिचा दोन हजार सतराचा वन पॉईंट थ्री आहे, सात लाख वीस हजार रुपये ऑफर आहे संदीप भाऊ, निगोशिएबल आहे, कमी होणार ऑन टेबल आणि लोन बी हिच्यावर साडेसहा लाखापर्यंत होणार.
म्हणजे भरायची किती समोरच्या?
पन्नास ते साठ हजार रुपये, चाळीस पन्नास हजार रुपये धरून चला.
पन्नास साठ.